राजकारणात महिलांनी पुढे यायला हवं यासाठी महिला आरक्षणाचा मुद्दा शरद पवारांनी जोरकसपणे मांडला आणि त्याला प्रतिसादही मिळाला आणि महिलांना राजकीय कवाडं उघडी झाली. पण त्याच महिलांनी कधी आपल्या स्टाईलच्या जोरावर तर कधी आपल्या सौंदर्याच्या जोरावर पक्षाच्या नेत्यांना हाताच्या मुठीत ठेवण्याचा प्रयत्न केला. मग यात एकीपेक्षा दुसरी वरचढ कशी, याच सगळ्या लढाईतून या महिला वर्गातच तुंबळ राजकीय युद्ध सुरू झालं. ते कधी पक्षाच्या कार्यालयात तर कधी रस्त्यावर सुरू झालं. आता पुणे नगरी सध्या गाजतेय रुपाली विरुद्ध रुपाली या दोन महिलांच्या घमासानीतून. यातील एक रुपाली आहे रुपाली चाकणकर आणि एक आहेत रुपाली ठोंबरे पाटील. राजकारणात मतभेद, टीका टिप्पणी काही नवीन नाही, पण जेव्हा एकाच पक्षातले बडे नेते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकतात तेव्हा ती बातमी चर्चेचा विषय ठरते. या दोघांमधील वाद हा केवळ आता शाब्दिक हल्ल्यांपुरता मर्यादित न राहता आता रस्त्यावरच्या आंदोलनापर्यंत पोहोचलाय. चाकणकर यांच्यावर आरोप करणाऱ्या रुपाली पाटील ठोंबरे कोण आहेत? रुपाली चाकणकर या नेमक्या कशा इंटरनेट पर्सनॅलिटी बनल्या आणि हा वाद इतका का वाढला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. या वादातील एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे रुपाली चाकणकर. दोन हजार एकवीस मध्ये त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा झाल्या. त्यांचा कार्यकाळ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झाला, पण त्यांचा कार्यकाळ वाढवण्यात आला. तसं पाहिलं तर महिला आयोगाच्या अध्यक्षांचा कार्यकाळ हा तीन वर्षांचा असतो. रुपाली चाकणकर यांना तुम्ही इंटरनेटवर सर्च केलं तर त्यांच्या नावाखाली लिहून येतं इंटरनेट पर्सनॅलिटी, आणि ही महिला आयोगाच्या अध्यक्षांची ओळख असू शकत नाही असा सूर उमटतोय. आकर्षक व्यक्तिमत्वाच्या रुपाली चाकणकर यांचा जन्म अठ्ठावीस मे एकोणीसशे ब्याऐंशी ला झाला. त्रेचाळीस वर्षांच्या रुपाली चाकणकरांचं शिक्षण हे पुणे विद्यापीठातून पदवीपर्यंत झालंय. इंस्टाग्रामवर त्यांचे पाच लाखांच्या वर फॉलोअर्स आहेत. यामुळे त्यांच्या नावाखाली इंटरनेट पर्सनॅलिटी येणं साहजिकच आहे. कधी काळी शरद पवार यांना विठ्ठल मानणाऱ्या, त्यांच्याबद्दल प्रचंड कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या रुपाली चाकणकर आता राष्ट्रवादीचे नेतृत्व म्हणजेच अजित पवार यांच्या जवळ आहेत. त्या दिसायला आकर्षक आहेत, मीडिया सॅव्ही आहेत आणि त्यांची राजकीय वरिष्ठांमध्ये उठबस असते. त्यांच्यावर एक मोठा आरोप असा होतो की त्यांना प्रशासनातील काही अनुभव नसल्यामुळे महिला आयोगाचं कडबोळं झालंय. मुख्यमंत्री असोत किंवा अजित पवार, त्यांच्या फ्रेममध्ये आपण कसं दिसणार यासाठी त्यांचा सतत प्रयत्न चालू असतो. एकंदरीत रुपाली चाकणकर या त्यांच्या पक्षातील प्रभावी स्थान आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे नेहमीच चर्चेत राहिलेत.
आता फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून रुपाली पाटील ठोंबरे आणि पुण्यातील गुडलक चौकात थेट आंदोलन पुकारलं आणि रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली. गुन्हा गंभीर असताना रुपाली चाकणकर यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून पीडित महिला डॉक्टरला न्याय देण्याऐवजी उलट तिचे चारित्र्य हनन करणारे बेताल वक्तव्य केलं असा थेट आरोप रुपाली पाटील ठोंबरे यांनी केला आहे. महिला आयोगाकडून न्याय मिळवण्याऐवजी पीडितेची बदनामी झाली असा दावा करत त्यांनी हा महिला आयोग आहे की पुरुष आयोग असा सवाल उपस्थित केला. या आंदोलनात रुपाली पाटील एकट्या नव्हत्या. काँग्रेसच्या संगीता तिवारी आणि शिवसेना ठाकरे पक्षाच्या रेखा कोंडे यांनीही सहभाग घेतला. महिलांनी रुपाली चाकणकर यांच्या फोटोला लिपस्टिक, चिल्लरची माळ घालून आणि जोडे मारून आपला निषेध व्यक्त केला. आंदोलनकर्त्यांनी थेट अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्याकडे चाकणकर यांच्यावर कारवाई करण्याची आणि त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली. आता या ने आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या रुपाली पाटील ठोंबरे कोण आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्या राजकारणातील एक आक्रमक आणि लढवय्या चेहरा म्हणून ओळखल्या जातात. रुपाली पाटील अचानक प्रकाश झोतात आलेल्या नाहीयेत. त्या राजकारणातील एक आक्रमक आणि लढवय्या चेहरा आहेत. त्यांची राजकीय कारकीर्द जर पाहिली तर त्या मूळच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या फायर ब्रँड नेत्या होत्या. मनसेच्या पुणे शहर महिला आघाडी अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलंय. तरुण तरुणी महिलांच्या प्रश्नांवर त्यांनी विशेष काम केलं. पुणे मनपात त्या नगरसेविका होत्या. दोन हजार सतरा मध्ये पुणे मनपा निवडणुकीत गरोदर असतानाही गल्लीबोळात प्रचार करून त्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं होतं. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये रुपाली पाटील यांनी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी दिली आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मनसेच्या फायर ब्रँड नेत्या अशी रुपाली पाटील यांची ओळख होती. त्यांनी राज ठाकरेंना एक पत्र लिहून पक्ष सोडला. त्यानंतर त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही त्या अल्पावधीत प्रसिद्ध झाल्या, कारण त्यांचा आक्रमक आणि रोखठोक स्वभाव. रुपाली पाटील आणि रुपाली चाकणकर यांच्यातील वाद हा काही नवा नाहीये. एकाच पक्षात असूनही या दोघींमध्ये बऱ्याचदा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संघर्ष पाहायला मिळालाय. रुपाली पाटील यांनी पक्षातील पदांच्या वाटपावर नाराजी व्यक्त केली होती. त्यांनी अजित पवारांकडे मागणी केली होती की महिला आयोगाचं अध्यक्षपद असो किंवा महिला प्रदेशाध्यक्षपद, ते ठराविक काळाने सर्व महिलांना समान संधी मिळावी. त्यांचा हा रोख थेट रुपाली चाकणकर यांच्याकडे होता. एक व्यक्ती एक पद अशी मागणी त्यांनी केली होती. तेव्हा रुपाली चाकणकर यांनी रुपाली ठोंबरे यांना तुम्ही पक्षाच्या बाहेरच्या आहात असं वक्तव्य केल्याने रुपाली पाटील नाराज झाल्या होत्या.
तसंच आता काही महिन्यांपूर्वी गाजलेल्या पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात देखील या दोघींमध्ये वाद जुंपला होता. रुपाली ठोंबरे यांनी महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले होते. रुपाली पाटील यांनी तर थेट म्हटलं होतं की रुपाली चाकणकर यांचा तोल सुटलाय, कारण त्यांनी प्रशासनात कधी कामच केलेलं नाहीये, ना त्या निवडून आलेले आहेत. विरोधकांना चिल्लर आणि शून्य किंमत म्हणणं हे संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने केलेलं वक्तव्य नाही. यावरून स्पष्ट होतं की या दोघांमध्ये बऱ्याच काळापासून पदावरून आणि कार्यपद्धतीवरून मतभेद आहेत. या राजकीय वादाला आणखी एक नाट्यमय वळण मिळालं ते माधवी खंडाळकर यांच्या प्रकरणामुळे. माधवी खंडाळकर नामक महिलेने एक व्हिडिओ पोस्ट करत दावा केला की रुपाली पाटील ठोंबरे आणि त्यांच्या गुंडांनी घरात घुसून आपल्याला अमानुष मारहाण केली. रुपाली पाटील यांच्या विरोधात पोस्ट टाकल्यामुळे ही मारहाण झाल्याचं तिने म्हटलं होतं. राष्ट्रवादी शरद पवार गटाने हा व्हिडिओ पोस्ट करत अजितदादांचं लईच अवघड झालंय, एका रुपालीताईंना आवरायला जावं तर दुसरी रुपालीताई कांड करून ठेवायला आले अशा शब्दात टीका केली. मात्र काही दिवसातच माधवी खंडाळकर यांनी आपल्या दाव्यावरून यू टर्न घेतला. त्यांनी स्पष्टीकरण दिलं की रुपाली पाटील आणि आपण जुने मित्र असून हे आरोप गैरसमजातून झाले होते आणि यात कोणी राजकारण करू नये. त्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ आला ज्यात खंडाळकर यांनी रुपाली पाटील ठोंबरे यांच्यावर पुन्हा आरोप लावले. रुपाली पाटील यांची बहीण प्रिया सूर्यवंशीसह चार जणांवर खडक पोलीस स्टेशनमध्ये मारहाणीचा गुन्हा दाखल झाला. यावर रुपाली पाटील यांनी थेट रुपाली चाकणकर यांच्यावर आरोप केला की रुपाली चाकणकर यांच्या सांगण्यावरूनच माधवी खंडाळकर यांनी माझ्या कुटुंबातील सदस्यांविरोधात तक्रार दिली आणि गुन्हा दाखल करण्यात आला. खंडाळकर यांनी मात्र महिला आयोगाच्या अध्यक्षांशी कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं, पण त्या म्हणाल्या की त्या रुपाली चाकणकर यांच्याकडे तक्रार करणार आहेत. यावरून स्पष्ट होतं की या दोन नेत्यांमधील वाद आता वैयक्तिक आणि कुटुंबातील सदस्यांना लक्ष्य करण्यापर्यंत पोहोचलाय. एकाच पक्षाच्या दोन प्रमुख महिला नेत्यांमध्ये अशा प्रकारे उघडपणे संघर्ष उफाळणं हे राष्ट्रवादी काँग्रेससाठी नक्कीच एक राजकीय आव्हान आहे. रुपाली पाटील यांनी रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर दबाव आणलाय. रुपाली चाकणकर यांनी सुरू केलेला वॉर रुपाली पाटील ठोंबरे संपवणार असा इशाराही त्यांनी दिलाय. आता पाहणं महत्त्वाचं ठरेल की अजित पवार गट या दोन रुपाली ताईंच्या वादावर कसा तोडगा काढतो आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून रुपाली चाकणकर यांच्या भूमिकेवर पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात. तुम्हाला काय वाटतं, या वादावर पडदा कसा पडेल? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.